मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी तीन ते पाच, तीन ते सहा आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी तीन ते सहा किंवा रात्री नऊ ते अकरा यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ यावेळेत कधीही फोन करू शकता. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी दरकवाडी या ठिकाणी आहे, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही असं करमाड, then Pimpri राजा, अडगाव आणि दरकवाडी या ठिकाणी असं अशा रूटने आलो. पहिल्यांदाच या ठिकाणी आलो मी. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर वाघ सर आहेत आपल्यासोबत, ज्यांनी हा प्लॉट लावलेला आहे. थोडासा या सर. ज्ञानेश्वर वाघ सर आहेत, यांची माझी बऱ्याच वेळा चर्चा झाली आणि ती निष्फळ ठरली. यांनी बऱ्याच वेळा फोन केले, मलाही त्यांना जमलं नाही कॉल वेळ द्यायला. आणि जेव्हा मी त्यांना कॉल केला तेव्हा ते काही कामात होते. तर अशामुळे आमची प्लॉट तीन चार वेळेस कॅन्सल झाली. आणि आज योग आला या प्लॉटला यायचा. हा प्लॉट किती एकरमध्ये लावला आहे त्यांनी, लागवडीचं अंतर काय केलं आहे, कधी लावला आहे आणि सध्याची त्यांची कंडिशन काय आहे आणि त्यांनी मला इथं का बोलवायचं का बोलवलं आहे, त्यांनी काय कारण आहे मला इथं बोलवायचं, ते आपण आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. माझ्या दुसऱ्या बाजूला आहेत राजू सेठ. हे राजू सेठ हे पूर्ण प्लॉट पाहतात आणि हे पारंपरिक शेतीमधले मुरलेले माणसं आहेत. शेवगा शेती पहिल्यांदाच ते पाहत आहेत, ज्ञानेश्वर सरांच्या गायडन्समध्ये ते सांभाळत आहेत. हे यूट्यूब व्हिडिओ पाहतात, माहिती घेतात, माझ्याकडून घेतात, कृषीरत्न नितीन कोटमे सरांकडून घेतात आणि ही माहिती यांना पुरवतात, हे तिथे इम्प्लिमेंट करतात. यांच्याकडे बाकीचे सुद्धा अजून उद्योग आहेत, काम आहेत, त्यामुळे ते पूर्ण लक्ष देऊ शकत नाहीत. तर राजू सेठला सुद्धा बऱ्यापैकी शेवग्याची माहिती झाली. त्यांचे काही बेसिक प्रश्न आले मला, सर पाणी दिलं नव्हतं आम्ही तर पाण्या पिवळी पडली आणि असं कसं पाणी पिवळी पडतात, असं त्यांचं म्हणजे साहजिक आहे ते, कारण पाणी पिवळी पडली म्हणजे झाड अशक्त आहे असं आपल्याला वाटतंच. पण हे पाणी कोणत्या कंडिशनमध्ये पाणी पिवळी पडली आहेत, कंडिशनमध्ये कोणत्या वेळेस, फ्लॉरिंग वेळेस पडले आहेत का सेटिंग सेटिंगच्या वेळेस पडले आहेत, हे महत्त्वाचं आहे. झाडांची जर आपल्याला कॅनोपी तयार करायची आहे, फुलं घ्यायची नाहीत, फक्त कॅनोपी तयार करायची, तेव्हा पानं पिवळी पडली तर आपण त्या ठिकाणी सूक्ष्म नत्राची कमतरता आहे किंवा इतर काही कारणाचा आपण विचार करू आणि ते त्यांना प्रोव्हाइड करू, त्यांना देऊ ते. पण जेव्हा आपण फुलावर अवस्था घेतो, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं <clears throat> की ही झाडाची गर्भावस्था असते, फुलं आणि शेंगा येणे, तर त्यावेळेस ते झाडाला ताण पडतो, ट्रेस पडतो आणि शिवाय आपण वरून पाणी देत नाही त्यांना, हा दुसरा ट्रेस पडतो, त्यामुळे ते झाडाचे पाणी पिवळी पडणं साहजिक आहे. असू दे, तो विषय वेगळा आहे, मी जास्त बडबड करणार नाही. यांच्याकडून यांचे मते आपण जाणून घेऊयात आणि यांचे प्रश्नाची उत्तर मी माझ्या लिमिटेड नॉलेजनुसार देणार आहे. ज्ञानेश्वर सरांकडून घेऊयात आणि हे जेव्हा सांगतील तोपर्यंत तुम्ही विचार करा काय प्रश्न विचारायचे आहेत. कुठला प्रश्न असेल तुम्ही विचारा, ठीक आहे. एका एक एक प्रश्न विचारा फक्त कुठलाही.
आणि ज्ञानेश्वर सरांचा परिचय घेऊ करून घेऊयात. आणि जसं मी म्हणालो की प्लॉटची लागवड कधी केली आहे, किती क्षेत्रामध्ये त्यांनी लागवड केली आहे, अंतर किती ठेवलं आहे, बियाणं कोणाकडून घेतलेत, मार्गदर्शन कोणाकडून घेतले, हे पण आपण ऐकूयात. ज्ञानेश्वर बोला,
नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाघ,
थोडं जवळ घे सरांचा आवाज थोडं मोठा आहे.
दरकवाडी माझं गाव आहे आणि तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. आणि याची लागवड आहे, ही लागवड आपण जूनला करेल सर, जूनमध्ये.
जूनमध्ये, जून दोन हजार चोवीस,
हां, दोन सात सहा महिने झाले समजा याला.
सहा महिने झाले. हां,
आणि याचं मधलं अंतर आहे समजा हे बारा फूट आहे आणि असं लाईन लाईनीमधलं अंतर सहा फूट करेल, प्लस दीड फुटावर दोन झाडं,
बरं, बारा बाय सहा प्लस दीड. मी बारा बाय सहा प्लस वन सांगत असतो, कोटमे सर दीड फूट सांगतात. एक दीड फूट काही असो, तुमचं जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं घ्या. बारा फूट अंतर हे दोन ओळीमधलं घेतलं आहे, सहा फूट अंतर हे दोन झाडामधलं घेतलं आहे, आणि तिथून दीड फुटावर तिथून दीड फुटावर किंवा एक फुटावर तुम्ही दुसरं झाड लावू शकता.
दोन झाडामधलं.
तसं या यांनी काय केलं आहे, बारा बाय सहा प्लस दीड अशा पद्धतीने ही लागवड केलेली आहे. बोला सर, बोला बोला.
आता ही लागवड केली आपण, आता फुलं बाहेर चालू झाली समजा, सेटिंग चालू झाली कुठं मोठं.
हम्म, हम्म, हम्म,
तर आता प्रॉब्लेम हेच आहे का आता सेटिंग चालू आहे समजा कुठं मोठं, तर आता मा मधमाशी नाही समजा.
हम्म.
आता मधमाशीसाठी काय करा आपण?
मधमाशी का नाही आहे?
कीटकनाशक घाललं, तीन दिवस झाले आता आले का.
कधी आणलं? हां, मग मधमाशी कशी येणार आहे तुमच्याकडं? मधमाशीला बोलत असेल तर काय करावं लागेल?
हा ना, ते तागुळ फवारणी करा.
हां, ताकगोळी फुलाची फवारणी करावं लागेल. किती दिवस झाले कीटकनाशक आणून?
आता तीन दिवस झाले पाच समजा, मला वाटतं आज किती तारीख आहे?
तीन दिवसापूर्वी आणले. आता एक ताकगोळी विलाची आणता का उद्या?
हां हा ना, हां अकरा तारखे आणली पाहते संध्याकाळी.
हम्म? हम्म. ताक गोळ विलायची हाणू आणि मधमाशाला बोलू. तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतो ना, तसं ताक गोळ हाणू आणि मधमाशा आणू, असं हे मग जोडायला पाहिजे, आणू आणि येणू.
हां हां.
ठीक आहे.
आज सर इकडून मुळं हे मग सेटिंग आता हे होऊ राहील समजा, प शेंगा गळू राहिले समजा, ते कशामुळे जातं?
तर हम्म. शेंगा गळतायत हा ज्ञानेश्वर सरांचा एक पहिला प्रॉ सांगितलं त्यांनी. मला सांगा ना, ते प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तुम्ही. लागवडीचं अंतर सांगितलं, क्षेत्र किती, दीड एकर सांगितलं.
दीड एकर क्षेत्र
हां, आणि बियाणं कोणाचे घेतले?
एक आपले कोंबडे सर,
हो, कोमटे नाही, कोटमे सर म्हणतात.
को कोंबडे.
<laughs> कोटमे सर, नितीन कृषीरत्न नितीन कोटमे सर यांच्याकडून.
हां, कृषीरत्न सर एक
हां, हे आमचं ओडिसी प्लस बियाणं आहे, जे आम्ही दोघांनी मिळून विकसित केलेलं आहे. ओडिसी प्लस बियाणांची यांनी लागवड केलेली आहे. आणि मार्गदर्शन तुम्हाला कोण करतं? मी करतो का कोटमे सर करता का दोघंही करतो का दोघंही करत नाही?
नाही तुम्ही नाही दोघं मी करता अगोदर को कोंबडे सर मग किती मार्गदर्शन, मग तुम तुमच्या संग कॉन्टॅक्ट झाला, मग तुमच्या संग कोंबडे सर म्हणजे येते म्हणजे सर, मग तुमच्या संग कॉन्टॅक्ट झाला.
बरोबर, राईट. हां, त्यांचं यांनी पहिले काही व्हिडिओ जे आहेत ते कोटमे सरांचे पाहिले होते, त्यामुळे त्यांनी कोटमे सरांनी संपर्क केला, त्यांच्याकडून बियाणं आले, त्यांचं मार्गदर्शन घेतलं त्यांनी. नंतर त्यांना कळाले की मी पण इथं जवळच आहे त्यांच्या, यांचे फोन मला येणे चालू झाले, आमच्या दोघांची चर्चा होऊ लागली.
कारण ते नाशिकला आहे, तुम्ही जवळ आहे ना छत्रपती संभाजीनगर म्हणलं तर आपण एकाच इथं झालो.
हां हां, होय, बरोबर, लवकर फोन लागतो मग.
हां <laughs> नाही जवळ बी नाही जायला, म्हणजे कशी चक्कर होऊ शकते ना आणखी एखादी.
<laughs> राईट, भेट, हां, Right right. तुम्ही कधी आलात संभाजीनगरला तुम्हाला भेटा, मला फोन करा, आपण भेटू, तिथे चर्चा करू.
हां
काही फोटो असतील, व्हिडिओ असतील तर घेऊन या सोबत, ठीक आहे ना.
हां चालेल चालेल.
तर ओडीसी प्लस बियाणं आहे आणि लागवडीला सहा महिने झालेले आहेत आणि सहा महिन्यामध्ये यांच्या प्लॉट सेटिंग अवस्थेमध्ये आहे. फ्लॉवरिंग आणि सेटिंग दोन्ही अवस्थेत आहे, कळ्या सुद्धा निघत आहेत. मध्यंतरी जो पाऊस झाला त्याच्यामध्ये यांचं बरंच नुकसान झालं आहे, फ्लॉवरिंग ड्रॉप झाले. आता जे फुलं आपण पाहिलेत किंवा मी आता तुम्हाला एक क्लिप दाखवेल थोडी त्यात, की जे फुलं आले ते फ्रेश फुलं आहेत. म्हणजे यांचा जवळपास त्यातला तीन एक माझ्या मते एक आठ दहा दिवसाचा डिले झाला परत त्यांना, आठ दहा दिवसापेक्षा जास्त, कारण फुलं ड्रॉप होऊन परत फुलं यायलाच वेळ लागतो. तर हा हा कालावधी थोडासा तुमचा मिस झालेला आहे आणि तुमचा नाही बऱ्याच जणांचा मिस झाला आहे, त्यामुळेच रेट आज चांगले आहेत शेवग्याचे.
हम्म. हम्म.
कारणं तेच असतात, जेव्हा शेवगा लॉस होतो तेव्हाच रेट वाढतात. मार्केटमध्ये जेव्हा माल नसतो तेव्हाच रेट वाढतात आणि जेव्हा सर्वजणांचा माल येतो तेव्हा रेट डाऊन होतो.
तेव्हाच रेट होतो.
आपल्याला नाही पाचशे पाहिजे, नाही चारशे पाहिजे, नाही तीनशे पाहिजे, नाही दोनशे पाहिजे, शंभर, ऐंशी, सत्तर, साठ, पन्नास, बस पन्नास बस झाला आहे की नाही?
पन्नास पन्नास पुरतो. हां.
बरं सर, येत मग बेड वाढाच काम नाही पडणार का दादा?
पडेल, पण आपण आता नको करायला.
अच्छा.
आता काय करू आपण, झाडांसुद्धा जास्त छेडछाड नाही करायची आपल्याला. हं? आपण बेडी मारू, मध्ये ते ट्रॅक्टरी ना आहे, ट्रॅक्टर करून आपण बेडी टाकून घेऊ, पण काय होतं त्यामध्ये मुळाची झाडाची मुळं तुटायला नको, झाडाला ट्रेस बसतो मग विनाकारण झाडाला डिस्टर्ब नाही करायचं आता.
हां. हम्म. हम्म. सध्याच नाही जमत ना ते.
हां, गर्भावस्थेत टच नाही करायचं, गर्भावस्थेत त्याची काळजी घ्यायची, थोडा ताणही द्यायचा, ताण म्हणजे पाण्याचा ताण द्यायचा है ना.
हम्म. पाण्यात
हां, पाण्याचा ताण देण्याचा उद्देश आपला चांगला आहे की झाडाची जास्त जास्त फ्लॉवरिंग येते, जास्त सेटिंग येते. आता तुम्हाला एक उदाहरण दाखवलं, तुम्ही सांगितलं तिथं सेटिंग नाही आपल्याला दिसली, इथं काही नाही काही सेटिंग आहे.
हां हां पाणी दिल्यामुळे सेटिंग नाही भेटते.
हां हां सेटिंग नाही झालेली. यांचं स्वतःचं उदाहरण आहे. मी मी जरी तुम्हाला थोडं सायंटिफिकली बोलेल, पण हा माणूस गाव मातीतला माणूस आहे. यांनी मला सांगितले सर एका झाड आहे तिथं आमच्या कोपऱ्यामध्ये, त्याला खूप चांगलं पाणी जातं आणि खूप चांगलं झाड आहे, तिथं माझं मन लागायचं, या प्लॉटमध्ये मन लागत नव्हतं. आम्ही जाऊन पाहिले, पाहिलं ना आता आपण डोळ्यांनी,
हां, तेच म्हणून तुम्हाला दाखवून पाहिलं ते.
फ्लॉवरिंग आहे त्याला, पण त्यांना म्हणलं एक एक शेंग दाखवा आणि एक हजार रुपये कमवा.
सेटिंग नाही.
<laughs> त्यांना एक से असं सहज बोलतो मी, पण तिथं सेटिंग नाही दिसली आम्हाला, एकही सेटिंग नाही दिसली. आता माझ्या मागं पहा तुम्ही, मुद्दाम या झाडापाशी थांबलो कारण इथं सेटिंग चांगली आहे, या ठिकाणी चांगली आहे, या अशा पद्धतीने सेटिंग आहे याला. जितकं जितकं शेंगा म्हणतो आपण, या भांडीला दोन दोन शेंगा लागल्यात, इथं मस्त सेटिंग झालेली आहे बारीक बारीक है ना. ही ढाळी चांगली सेटिंग झाली आहे, वर पण शेंड्यापर्यंत सेटिंग गेलेली आहे.
वरती बी नाही ना.
थोडं शेंडा सेटणीमध्ये यांचं चूक नाही म्हणणार मी, थोडा उशीर झाला, म्हणजे पाहिजे त्या पद्धतीनं जे up up to hundred percent नाही झालेली, पण एक सत्तर ऐंशी टक्के शेंडा त्यांनी शेंडा छाटणी केलेली आहे, त्यामुळे फांद्या आहे, खोड मजबूत नाही झाली त्याच्यामुळं.
हम्म.
पण ठीक आहे, सहाव्या महिन्यात एखाद्या प्लॉटवर आपण काय अपेक्षित करू शकतो आहे की नाही?
हम्म. हां.
ठीक आहे. आता तुम्ही जो मगाशी प्रश्न विचारला होता, मी तुम्हाला थांबवलं आणि परत इंट्रोडक्शनकडे आलो होतो, तो प्रश्न होता की शेंगा गळतात, किती प्रमाणात शेंगा गळण्याचं?
हम्म.
तर
उगाच चार पाच टक्के.
चार पाच टक्के, म्हणजे जे काही शेंगा असतील झाडामध्ये ते चार पाच टक्के शेंगा जळतात.
हां.
एक शेंग जळली तरी जीव तुटतोच आपला, कारण एक शेंग वाया गेलेली असते आपली.
हम्म.
तो प्रॉब्लेम बरोबर आहे, पण काय होतं, कशामुळे झालं असेल असं वाटतं तुम्हाला? शेंग का गळली असेल?
काही कमतरता असेल त्याला.
अजून
दुसरं काही नाही. तर वातावरण वातावरण
वातावरण वातावरण असो वातावरणाचा इम्पॅक्ट असतो हा, हां, हे मेन कारण आहे.
हे मध्ये वातावरण बरोबर नव्हतं ना.
आणि दुसरं म्हणजे कमतरतासुद्धा असते,
ते मध्ये लगातार चार पाच दिवस धुई आली, पाऊस आला आणि दोन चार दिवस
राईट.
पाऊस.
सारखी धुई आली, त्याच्यामुळे हे शेंगा असे होऊ राहिले ते.
हां, वातावरण, हवेतली आर्द्रता वाढली आणि ढगाळ वातावरण जरी असलं तरी श परिणाम होतो याच्यावर.
हां.
आता आपण मी पाहता पाहता जे झुपके पाहतो त्यातून एक दोन शेंगा गळायला हातात आले माझ्या शेंगा लगेच, आहे की नाही?
हां, तिथं पाहिलं.
तर ते वातावरण झालेलं आहे. याच्यामध्ये काय करा तुम्ही आता की एक कासुबी कासुगामायसिन त्यात घटक एक मिलियन घ्या,
कसं
आणि सोबत साप पावडर घ्या, ते पण एक मिलियनच घ्या.
सहा.
हां, याची एक फवारणी करा. ही फवारणी चार दिवसांनी पुन्हा रिपीट करा, कारण थंडी आहेच अजून.
हम्म.
आता आपण आता संध्याकाळी चार पाच वाजले असले तरी आता थंडी हळूहळू चालू झाली आहे. तर <clears throat> कासुबी आणि साप पावडरची मी व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही व्हिडिओ चेक करून हे करून घ्या, मी लिहून देत नाही, याच्यात लिहून घ्या.
हो हो.
ती फवारणी करा. आणि दुसरी गोष्ट मला एक आढळली, थोडं सूक्ष्म द्यायची गरज आहे आता, कारण तुम्ही बेसल डोस भरलेला नाही आहे.
हां,
किती द्यायला लागणार ते?
हां, आता तुम्ही झिरो बाउनचं मागचं खत कोणतं दिलं होतं, कधी दिलं होतं?
झिरो बावन्न चौतीस दिलं आठ दहा दिवस झाले समजा.
दहा दिवस झाले, राईट.
आणि परदेशी चाळीस सदतीस होतं पाच किलो.
नऊ दहा दिवस झाले.
चाळीस सदोतीस, ओके. आता काय करा, दोन दिवस काहीच करू नका, फक्त काय करायचं, तागुळ विलायची करायची उद्या, ते सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
आता काय करायचं, मधमाशी येते येते मधमाशी येते.
हा, तर मधमाशी यायला पाहिजे त्याच्यावर.
मधमाशीला तुम्ही थोडंसं इन्व्हिटेशन करावं लागतं त्यांना, थोडं काय म्हणतात त्याला, बोलावं लागतं या.
हम्म.
जसं मी मगाशी म्हणलो ना, तागुळ मारू आणि मधमाशी आणू, तसं करूयात आपण जरासं, आहे ना.
हां हां, मग तेच ना.
कारण मधमाशी येणं खूप गरजेचं आहे, कारण आ- त्या आल्यात ना
आणि ते पोलन करता ते पोलन झाल्याशिवाय मग सेटिंग माल होत नाही ना.
एकदम बरोबर, परफेक्ट पॉलिनेशन होतं त्यांच्यामुळं, परफेक्ट सेटिंग होते याची.
हां,
हां, मधमाशी नाही दिसली आपल्याला काही. हां, त्या त्या तुम्ही मारलं ना ते काय म्हणतात त्याला, मी मागा पाण्याची झाडं पाहिले, त्याच्यावर डाग दिसतात पांढरे पांढरे, हे सगळं अजून त्याच्यावर हां अलिकाचं फवारणा दिसतोय मला.
नाही आली का?
ठीक आहे, हरकत नाही. शेंगा गळण्यासाठी मी कासुबी आणि साप पावडर सांगितलं. दुसरं काय करा, आता शेंगा गळणेसुद्धा हे होईल, सॉल्व होईल तुमचा प्रॉब्लेम, सेटिंगसुद्धा चांगली होईल आणि शेंगासुद्धा लवकर तयार होतील, म्हणजे रेषा शेंगाचे तयार होईल लवकर, ती प्रोसेस चालू होईल लवकर.
हां हां.
त्यासाठी बेसल डोस नाही भरला तरी हे थोडं थोडंसं तुम्ही भरून टाका. आता काय भरायचं, calcium, magnesium sulphate, boron, तीन दोन एक, कॅल्शियम तीन, मॅग्नेशियम दोन, बोरॉन एक, तीन दोन एक, एक दोन तीन कसं बोरॉन, मॅग्नेशियम आणि calcium, Boron, magnesium sulphate,
calcium magnesium बरं. बरं. तीन दोन. cash. म्हणजे टप्प्याटप्प्यांना सोडायचं का मिक्स करून का?
नाही नाही मिक्स करून मिक्स करून हां, तीन कॅल्शियम, दोन मॅग्नेशियम, एक बोरॉन, तीन किलो, दोन किलो, एक किलो, तिन्ही मिक्स करा प्रति एकरसाठी सांगतोय.
म्हणजे एक एक किलो. हां हां. तीन मिक्स करा. परत एक कर का मग आता हे आपलं दीड एकर समजा.
हां, प्रति एकर. हां, हे देऊन टाका. हे दिलं,
नाही ठिबकमधून सोडायचं का?
ठीक बघ मग.
ठिबक म्हणून जाऊ द्या, ठिबक म्हणून जाऊ द्या.
हे झाल्याच नंतर
हे झाल्यानंतर एक दोन दिवस थांबायचं आहे. दोन दिवसानंतर आपल्याला द्यायचं सूक्ष्म द्रव्य, मायक्रोन्युट्रिएंट्स.
सुषमा मायक्रो
कोणतं मिलान्स, मिलान्स असेल तर मिलान्स द्या, पूर्वाचं ते असेल तर ते द्या.
पूर्वाचं
दुसरं कोणतं भेटलं तुम्हाला ग्रेड एचं चांगलं क्वालिटीचं भेटलं ते द्या, हरकत नाही.
नाही दुसरं. हम्म,
मिलान्स भेटलं मिलान्स द्या, कारण ते फेमस ब्रँड आहे, त्यांची क्वालिटी त्यांनी मेंटेन ठेवलेली आहे.
हम्म.
एक किलो प्रति एकर, एक लिटर प्रति एकर, लिटरमध्ये असेल तर लिटरमध्ये घ्या, कारण बरेच सूक्ष्मद्रव्य मी पाहिलेत की लिटरमध्ये भेटतात ते, हां लिक्विडमध्ये.
लिक्विडमध्ये.
आणि जर याच्यामध्ये असेल तरी ते विद्राव्यमध्ये असेल तरी एक किलो प्रति एकर जाऊ देत. दीड एकर आहे ना, दोन किलो जाऊ दे तुमचं, हरकत नाही.
हम्म. दोन
थोडं जास्त जाऊ देत नाही, एक घास जास्त देऊया थोडंसं. हे कधी करायचं, कॅल्शियम बोरॉन सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी, दोन दिवसांनी, बरोबर.
दोन दिवसाचं.
एवढंच करा, याने तुमचं शेंग गळणे पण कमी होईल, फ्लॉरिंग चांगली लागेल आणि फ्लॉरिंग सेटिंग पण लवकर होईल.
आणि वरून फवारणीमध्ये काही खाते खांदे इतर एखाद काही.
फवारणीसाठी मी तुम्हाला तागोळी विलायची सध्या सांगितली मधमाशांसाठी.
हम्म.
एक प्लॅनोफिक्स घ्या परत. तुम्ही एकदा प्लॅनोफिक्स घेतलं होतं, बोलणं झालं होतं आपल्या फोनवर.
एकदा फोन
परत एकदा प्लॅनोफिक्स घ्या.
परत एकदा
प्लॅनोफिक्सचं प्रमाण चार ते पाच लिटर पाण्याला एक मिली, एक मिली.
एक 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 मिनिट.
वीस लिटरचा पंप असेल तर चार मिली.
नाही, आपण ते ब्लोअरनच करतो ना फवारणी.
बोलून मारतो तो.
हां ठीक, बस ते प्रमाण बरोबर घ्या फक्त. त्यांनी सुद्धा तुमचं फ्लॉरिंग टिकून राहील.
बरं, दुसरा एक प्रश्न माझा, आपण ब्लोअरनं फवारणी मारतो मग हे फुलाला अडचण येते काही? म्हणजे प्रेशर जादा आहे.
तुम्ही मारलं तुम्ही मारलं होतं आता, त्यांनी अडचण आली का तुम्हाला?
नाही, अडचण बिडचण नाही आली.
फ्लॉरिंग ड्रॉप झालं का?
नाही नाही, थोडं थोडंफार तर होतं म्हणा, पण मग मेंटेन.
प्रेशर मेंटेन ठेवा, प्रेशर कमी ठेवा थोडंसं, कारण तुम्ही डाळिंबाला ब्लोअरने माराल किंवा इतर पिकाला त्याला मा हां द्राक्षाला सॉरी द्राक्षाला माराल ते ते त्याच्यात फरक आहे.
हां, द्राक्षाला बी हां फरक आहे.
इथं झाड हलवलं ना
हे हे बारीक आहे ना, नाजूक फुलं
हां, तर फुलं गळत आहे.
फुलं गळणार आहेत. हां, त्यामुळे इथं प्रेशर कमी ठेवा.
नाजूक आहे ते.
आणि आता ब्लोअर माझ्यामते तुमचं झाडाला डिस्टर्ब करेल इथून, कसं करता येईल तुम्ही? बरं ठीक आहे, लेटेड जातं ना, ठीक, करून घ्या करून घ्या, हरकत.
नाही, चालतं खालून. हां,
प्रेशर थोडं कमी ठेवा त्याला.
मी फवारणी सेटिंग गोष्ट फवारायला लागतं मला जास्त.
करा ना करा ना.
सेटिंग झालं तर मग एवढं काही फवारणीची अडचण नाही समजा मग.
आता आत तेव्हा करायची काय करायची करा नाही, तेव्हा आपल्याला
एखाद्या अधूनमधून समजा.
ही आली काय बोलतात त्याला, आळी आली, सॉरी फळमाशी आली तर आपण ते तेव्हा एकदा लक्ष देऊन काम करावं लागेल ते.
फवारणी.
आता सध्या तुम्हाला जे सांगितलं तेवढं करा. काय करणार, ताकगुळ विलाची सकाळी उद्या सकाळी फवारणी घ्या. सूर्य उगवला की आपल्या एकदा फर्र चालू झालं पाहिजे त्यावेळेस.
सकाळी.
आठ वाजता.
ताक गुळ विलाचे प्रमाण माहिती आहे तुम्हाला? अंदाजे सांगू?
अंदाजे ताक दोन लिटर वाटतं.
हां, एक एक लिटर पंप पंधरा मिली किंवा वीस मिली, वीस लिटर सॉरी पंधरा लिटर किंवा वीस लिटरच्या पंपाला अर्धा अर्धा लिटर ताक घ्या.
हां, अर्धा लिटर.
एवढा गुळाचा खडा घ्या. किती ग्रॅम असला?
पावशेर.
पावशेर असेल, दोनशे काय असेल ते अंदाज, एवढा खडा घ्या.
अर्धा.
जास्त झालं तरी काय प्रॉब्लेम नाही, कमी झालं तरी काय प्रॉब्लेम नाही, कारण गुळ हे सेंद्रिय असतो. सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिकमध्ये येतं. आणि चार पाच विलायची घ्या, त्या कुटा साल्ट्या सीट कुटा, त्या टाकून द्या पंपामध्ये. त्या थोडं भिजत ठेवल्या पाण्यामध्ये पाण्यामध्ये कुटून तरी चालतं, ते ते सगळं टाकून द्या मिक्सचर त्याच्यामध्ये आणि ती गाळून घेऊन त्याची फवारणी करा.
हो,
ताक गुळ विलायची फवारणी ही तुम्ही सकाळी करा. त्यांनी मधमाशा चांगल्या पद्धतीने येतील, जास्त प्रमाणात येतील आणि पुन्हा तुमचं परागीभवन पॉलिनेशन चांगलं चालू चालू होईल आणि सेटिंग लवकर होईल. ठीक आहे, चांगला आहे प्लॉट, चांगला आहे. दहापैकी आठ मार्क,
दोनच मार्क कमी समजा.
दोन मार्क कमी. शेणा छाटणीसाठी एक कमी केलं आहे, अजून
बस, काही नाही मग आता.
<laughs> एक मार्क माझ्यासाठी राखीव ठेवा. कोटमे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट होता आणि नंतर मी त्यांना मार्गदर्शन करायला लागलो. कोटमे सर पहिल्यापासून कोटमे सरांच्या टचमध्ये आहेत आणि कोटमे सरांकडून त्यांनी बियाणे घेतलेत म्हणून आम्ही मार्गदर्शन करतो असंही नाही आहे. यांचे बियाणे दुसरे असले तरी मी या प्लॉटला आलो असतो आणि यांना मार्गदर्शन केलं असतं. याच्या अगोदर मी जे प्लॉट केलेले आहेत इकडचे कुठले नागदचे, वैजापूरकडचे, तिथं माझं बियाणे नव्हतं किंवा कोटमे सरांचं बियाणं नव्हतं. बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी दोन तीन ठिकाणी तिथं आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मार्गदर्शन कसं असतं सर, एखादी गोष्ट आम्ही सांगतो ती फ्री ऑफ कॉस्ट सांगतो, पण लोकांना त्याची कदर पडत नाही. कदर वाटत नाही. लोक त्याला खूप कॅज्युअल घेतात, त्याचा आम्हाला एक दुःख आहे. बघू याच्यावर काय करता येईल, आम्ही बघूया, त्याचा विचार करूयात कसं करता येईल. पण ज्या गोष्टी सांगतो ना सर, जसं मधमाशांसाठी सांगितलं आपण, हे प्रभावी आहे, यांनी खूप चांगला तुम्हाला रिझल्ट भेटणार, खूप मधमाशा येणार आहेत. कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम सांगितलं, यांनी सुद्धा तुम्हाला शेंगांची क्वालिटी बघा तुम्ही कशी होणार आहे. आणि सेट फुल गळ शेंग गळणे होणे त्यासाठी मी तुम्हाला कासुबी आणि कासुबी आणि साप पावडर सांगितलं, त्यांनी सुद्धा फरक पडेल.
पावडर साफ पावडर
आणि मायक्रोन्यूट्रिएंट देऊ आपण, त्यांनी सुद्धा फरक पडणार आहे. वातावरणामध्ये ह्या गोष्टी ज्या संभाव्य होतात, जो नुकसान होतं झाडाचं, ते आपण कमीत कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पूर्ण आपण टाळू शकत नाही, कारण निसर्गाच्या पुढे जाऊ शकत नाही. आणि शेवगा हे सेन्सिटिव्ह आहे, वातावरणावर खूप अवलंबून आहे. त्यामुळं जेवढं प्रमाण नुकसान आपल्याला कमी करता येईल तेवढं आपण करूयात. <clears throat> लवकर लागा कामाला, लवकर रेट चांगला आहे शेवग्याचा, नाही चारशे पाचशे आपल्याला शंभर रुपये रेट भेटला तर किलोचा तरी बस झाला, त्यातच आपण आनंदी आहोत. लवकरात लवकर माल काढायचा प्रयत्न करा, थोडं लक्ष ठेवा आता प्लॉटकडे, बाकीची कामं बाजूला ठेवून याच्यात लक्ष ठेवा, कारण इथून आपल्याला दोन रुपये भेटणार आहेत आता, है ना.
यात लक्ष चालू आहे.
आपली इन्व्हेस्टमेंट निघून हँडसम प्रॉफिट आपल्या हातात राहावा अशी माझी इच्छा आहे या प्लॉटमध्ये.
कंडिशन बरी झाडाची, माल थोडंफार.
चांगलं तुमच्या तुमच्या तुम्हाला चांगलं वाटेल म्हणून बोलत नाही आहे मी, तुम्हाला आठ मार्क दिले दहापैकी, प्लॉट चांगला आहे, काय हरकत नाही. माल लवकर तयार करा आता.
हा ना.
मग उद्या सकाळी सकाळी मधमाशी उद्या राजू सेठ <clears throat> उद्या सकाळी उद्यात.
हो, तर उद्या सकाळी आपण औषध मारून त्याच्यावर.
हां, मधमाशीचं एक करा, परत दोन तीन दिवसांनी रिपीट करा त्याला. हां, रिपीट करा, हरकत नाही, कारण तुमच्या आजूबाजूला सुद्धा फ्लॉरिंग आहे, तर मधमाशांना थोडं इकडं जास्त लक्ष द्या असं सांगू आपण त्यांना की आमच्याकडे थोडं लक्ष द्या जास्त म्हणा, इथं लोक सेटिंग करून घ्या, परागीभवन करून घ्या.
मग एकदा आल्या का मग जाते मध्ये मध्ये ते औषध मारल्यामुळे गेलं ते.
हां, नाही ते कीटकनाशकामुळे होतात. आणि कीटकनाशक मी त्यासाठी सांगतो की जनरली संध्याकाळच्या वेळेस मारा.
संध्याकाळ.
हां, उतरत्या उन्हात मारा. अजून थोडं सूर्य डाऊन होऊ द्या, आता जसं नाही याच्यापेक्षा अजून थोडं डाऊन होऊ द्या, टेकडी आहे टेकडीच्या खाली जाऊ दे थोडंसं, मग फवारणी करा.
हम्म.
कारण काय होतं संध्याकाळी मधमाशा जास्त नसतात, एकदा ऊन झालं ना निघून जातं. मग रात्रभर काय होतं ते कीटकनाशकाचे जे फवारा आपल्या या पानावर बसलेला असतो ते झाड ॲब्सॉर्ब करून घेतं, मधमाशीला मग जास्त त्रास होत नाही सकाळच्या जेव्हा येईल तेव्हा.
हो हो.
नाही, फवारणी आपण ती सहा वाजता केली.
तरी संध्याकाळच्या तुम्ही तो स्ट्रॉंग घेतला ते फवारा <laughs> तो स्ट्रॉंग होता, ठीक आहे, असू दे, हरकत नाही. तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. तागुळ विलायची घ्या आणि शेंगा गळण्यासाठी सांगितलं. अजून काय प्रश्न आहेत सर तुमचे?
बाकी काही नाही, मग आता हे बेडच नुसतं आता काय.
बेड नाही आता, आता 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 झाडं डिस्टर्ब नका करू. बेड टाका टाकायच्या फंड्यामध्ये तुम्ही झाडाची मुळं तोडाल.
नाही, आता नाही काय विचार.
आता काय करू नका, आता आता काय करू नका, करूयात आपण बेड टाकूयात. तुम्हाला ड्रीप लॅटरल जी आहे ना ती सुद्धा बाजूला घ्यायला सांगेल मी, पण आता लगेच सांगण्यात तुम्हाला दहा गोष्टी सांगितल्या नाही तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल.
हम्म.
आता फक्त एकच गोष्ट सांगतो, माल लवकर तयार करायचा, त्या दृष्टी त्या ते डोक्यात ठेवूनच आपण बोलूयात आता की माल आपल्याला लवकर लवकर कसा तयार करून मार्केटला घेऊन जाता येईल. ओके, अजून काय सर?
बस.
बस आता काय एवढाच आहे तर एवढाच आहे.
काही दादा आहे काही प्रश्न? ना तुला आहे काही प्रश्न?
आता हे मालच लवकर तयार झाला पाहिजे, त्याच्याकरतानाच काय आहे कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम.
त्यासाठीच त्यासाठीच आपला माल आतापर्यंत बऱ्यापैकी सेटल झाला असता बरं का. मध्ये जो पाऊस झाला ना त्यांनी थोडा अजून उशीर तयार केला, उशीर केला आपल्यासाठी.
हां, हो ना, त्यानं ते झालं. तिचे काय झालं, चार पाच वेळेस मीच शेंडे खोडले आणि त्याने एक शेंडा खोडायला उशीर केला शेवटचा.
हां हां
नाही नाही, त्याचं म्हणणं कसं आहे, त्याचं त्याचं म्हणणं काय, पाणी द्यायला नको पाहिजे.
त्याला म्हणलं शेवटचा एक स्टॉप दे म्हणलं तू, मग आपलं मग काम चालू आहे.
पुढे
नाही थोडा
हो, पाणी गेला लगेच दिलं नव्हतं, आमचं बंद होतं ते, त्याने एक वर्षानं ओढ काढेल होती.
शेवगा.
हां हां
ते म्हणजे थोडं तरी पाणी द्या, शेव वरती शेंड्यापर्यंत एका पिवळा पाला व्हायची जवळपास शेंड्यापर्यंत नाही.
नाही, कसं असते,
त्याचं म्हणणं होतं दहा वीस मिनटं अर्धा घंटा होत नाही पाणी द्या तुम्ही.
नाही नाही पाणी तेव्हा प्लॉट कोणत्या कंडिशनमध्ये होता? थोडा जवळ आहे यांचा आवाज येतो.
फुल तानावरच होते बाग.
नाही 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 फुलं होते तेव्हा.
पुढं मग फुलं निघायला
हो, फुलं
हां हां
लागले.
कुठं मोठं फुलं होते, पण हे शेंड्यापर्यंत एका पाला असं पिवळा व्हायचा त्याचा.
होऊ दे ना, होऊ दे ना, हरकत नाही ना.
त्याच्यानंतर मग त्यांनी दिलं पाणी.
पाला जेव्हा पिवळा पडतो, समजा पूर्ण आपलं झाड पिवळं पडलं, झाड मरणार नाही.
हो हो. नाही नाही, झाड नाही मरत.
मेलं कुठलं झाड एखादं नाही.
नाही, झाड नाही मरत.
या प्लॉटमध्ये एका झाड मेलं तुमचं नाही मेलं. आणि तुम्ही अजून मी सांगतो पंधरा वीस दिवस एक पान एक थेंबसुद्धा पाणी दिलं नाही प्लॉटला, आणि तुम्ही म्हणता तर शेंड्यापर्यंत पानं पिवळी पडलीत, पूर्ण झाड पिवळं पडलं उदाहरणार्थ, पानं पिवळी पडलीत, पानं गळून गेलीत उदाहरणार्थ, फक्त काळे उभे आहेत, झाड मरत नाही.
हो हो.
तुम्ही पाणी द्या, पुन्हा पालवी फुटतो.
ते पण याच्यात थोडंफार काही केलं त्याने, याच्यात दिसायला लागलं ना, आता फळं दिसायला लागले.
हां,
त्याच्यात जवळपास चार पाच फवारणे मारल्या, प्लॅन फिक्स मारलं आणि पुन्हा उजोक
प्लॅन फिक्स मारलं, बरोबर बोलले ते मला.
बुरशीनाशक दोन तीन हात.
बुरशीनाशक काही दोन तीन हात झाले त्याची, पाणी बी सोडलं थोडंफार, म्हणजे झिरो बावन्न चौतीस सोडलं त्याला, त्याच्यामुळे बी जास्त फरक पडला.
फ्लॉरिंग मी म्हणलो नाही, एकही झाड मला असं दिसलं नाही ज्याला फुलं नाही आहेत. आज आता मी फिरलो नाही प्लॉटमध्ये, जवळपास सत्तर टक्के प्लॉट फिरलो आहे आपण, एकही झाड असं नाही त्याला फ्लॉरिंग नाही आहे.
हा हां
आणि साठ ते सत्तर झाडांना सेटिंग चालू झाली आहे.
हो.
तलवारीच्या आकाराची, पोपीच्या चोचीच्या आकाराची सेटिंग चालू झालेली आहे. फक्त आता वातावरणाने काही दगाफटका करू नये, पण दगाफटका जरी केला तरी माल गळत नाही, फ्लॉरिंग गळेल, ऐंशी टक्के फ्लॉरिंग गळेल, वीस टक्के फ्लॉरिंग शिल्लक राहील आणि जो माल लटकतोय तो माल गळणार नाही.
नाही तो नाही, वातावरणाचा उजू बी बदल सांगितलंच ना, वीस तारखेला सांगितलं म्हणे पाऊस
हां, हाय म्हणतात, let's see का तोपर्यंत आपण चांगलं सेटिंग तर करून घेऊ, दामणीच्या आकारात सुद्धा आकारात काहीतरी करून घेऊयात, तो तरी माल राहील आपला, थोडंफार बोनी तरी होईल आपल्या ह्याची प्लॉटची.
त्याला मॅक्रोन्यूटन काही गेलं तर फरक पडेल.
नाही तशी बाहुली म्हणणार तुम्ही आता
मायक्रोनची गरज आहे, मायक्रोनची गरज आहे, ते शेंगासाठी सो गरजेचं आहे.
मॅक्रोन्यूटन
आणि वातावरण जे फुल हे होते, काय म्हणतात, शेंगगळ होते, त्याला सुद्धा एक थोडं मदत करणार आहे.
हां, कॅल्शियम नायट्रेट सोडायला जमेल का त्याला?
कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम या तिन्हीचं कॉम्बिनेशन सांगितले, बरोबर बोलला
सांगितलं नाही.
असं
तुम्ही, ते ते सांगितलं मी त्याला. कॅल्शियममुळे काय होतं, ते शेंगाच्या ज्या शिरा असतात ना, रेषा, आपलं कसं कॅल्शियम कसं हड्डी मजबूत करतं, तसं
हं.
हम्म.
ते शेंगांची रेषा तयार करतं, त्यामुळे ते त्याला सप्लिमेंट केलं ना, शेंग लवकर तयार होते. बोरॉन बीज बीज निर्मितीमध्ये बोरॉनचं खास काम आहे.
आणि या टायमात लागवड करायला चालते सर त्याची.
मॅग्नेशियमचं थोडं ग्रेनरी आणि लागवड करायची असेल तर डिसेंबरमध्ये कधीही करा, पण माझा सल्ला असेल लवकरात लवकर करा, जेणेकरून पहिला बार आपण जूनचा घ्यायचा प्रयत्न करूया.
असं का?
जानेवारीमध्ये सुद्धा लागवड करून आपण जूनचा भार घेऊ शकतो, पण त्यासाठी थोडंसं हां
पण याचं एकरी उत्पन्न कुठं लोक अपेक्षित अपेक्षित माहिती ती किती काय अपेक्षित ठेवायला पाहिजे याच्याकडून मग इतकंच मिळू शकतं.
<coughs> आता याच्यावर मी स्पष्टपणे कधीच उत्तर देत नाही, कारण का होतं, मी जर आकडा सांगितला एकरी उत्पन्नाचा, शेतकरी लोक तेच धरून बसतात आणि त्याच्यावरच मग आम्हाला प्रॉम्प्टिंग चालू होते की सर तुम्ही तर म्हणले होते एक लाख एक एकरमध्ये दोन लाख होतात, एका एकरमध्ये चार लाख होतात, किधर है?
हां हां हां, बरोबर. हां,
पण त्याच्या मागं टर्म अँड कंडिशन लागू असतात. आपलं नियोजन कसं आहे, जमीन कशी आहे, झाडांची संख्या किती आहे आणि आपलं नियोजन कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मिळून ते उत्पन्न काढता येतं.
आता ही लागवड तुम्हाला गावात कोणाकडे पाहायला भेटणार नाही.
हे मला म्हणले आमच्या गावामध्ये सात आठ प्लॉट आहेत, पण माझ्यासारखा प्लॉट कोणाचा नाही आहे.
हां. नाही, आठ ते दहा दहा पंधरा प्लॉट असतील, पण ही लागवड कोणाचीच नाही.
हां, नाही ना, अशी
हां, आणि पुन्हा शेंडा कट गिट काही काहीच नाही. लावून दिले म्हणजे दिले. आज फुले आता जे येतील ते येतील बस.
हे असे झालं.
सिंगल स्टंप वाढला आहे.
हा, सिंगल स्टँड दिली. भरपूर लागवड दिली गावामध्ये. ते बी त्याला थोडंफार अनुदान भेटू राहिलं म्हणून लागवड केली.
बरं बरं चालतंय. आपण अजून काही प्रश्न आहेत सर? आपण बोलू, चर्चा करू अजून.
हो.
अजून आपल्या व्हिडिओसाठी काही प्रश्न आहेत?
नाही आता बस.
तुमचं नाव काय दादा? तुमचं नाव सांगा ना.
माझं कृष्णा विठ्ठल.
कृष्णा वाघ आहेत, बंधू आहेत तुमचे?
हां हो हो.
बरं, मोठे बंधू आहेत कृष्णा वाघ. हे यांचा डाय द्राक्षाचा प्लॉट आहे ना?
हां.
हां, यांचा द्राक्षाचा बाग आहे, यांचा शेवग्याचा प्लॉट आहे. द्राक्ष आणि शेवगा अशी शेती करतात हे लोक. आता यांनी शेती शेवगा शेती लावली, ते थोडं मार्गदर्शन घेत आहेत. मार्गदर्शन घेतात म्हणजे त्यांना थोडी माहिती आहे फवारणी वगैरेची. दोघांचं कॉम्बिनेशन या ठिकाणी चालू आहे. चालेल, व्हिडिओ पुरतं आपलं एवढंच होतं. मी आज यांची चर्चा करतो बाकीच्या गोष्टींची. ठीक आहे, अजून काय प्रश्न आहेत आपले?
धन्यवाद सर आल्याबद्दल, time time काढून आल्याबद्दल धन्यवाद.
Okay, thank you thank you thank you धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
कसं आता येणं होत नाही तुम्हाला लय ठिकाणी ड्युटी बी पुन्हा.
धन्यवाद कृष्णा साहेब. कट कर.